पतंजली योग समितीच्या वतीने प्लास्टिक कचरा निर्मूलनाचा संदेश. प्लास्टिक कचरा निर्मितीमध्ये आपला देश जगात सर्वप्रथम क्रमांकावर असून सदर कचरा निर्माण होणार नाही यासाठी नागरिकांनी परिश्रम घ्यावेत असे आवाहन करत कोरडे प्लास्टिक रिकाम्या प्लास्टिक बॉटलमध्ये भरण्यात यावे व सदर बॉटलचा वापर झाडांना ओटा किंवा इतर बांधकामात वापरावे असे आवाहन पतंजलीच्या भारत स्वाभिमान ट्रस्टचे जिल्हा प्रभारी विठ्ठल सोळंके यांनी केले. महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास पुष्पमाला अर्पण करून सुरू करण्यात आलेल्या या कचरा निर्मूलन अभियानाअंतर्गत त्यांनी गंगानगर, श्रीनगर पोलीस परेड ग्राउंड व महात्मा गांधी चौकात जनजागृती केली. यावेळी त्यांच्यासोबत पतंजलीचे सहभागी बालासाहेब हरण, अशोक पवार, राजकुमार टिळे, आशिष जयस्वाल, मंजू बगाडिया, वामनराव टाकळगव्हाणकर, बालाजी वजिरे, शीतल तापडिया, कांता कल्याणकर यांचेसह पतंजली योग समितीचे सर्व पदाधिकारी व साधक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक गोपाल सातपुते.